एमपीडीए अंतर्गत तुरुंगात असलेल्या भाईची सुटका झाल्यानंतर त्याच्या अतिउत्साही कार्यकर्त्यांनी शहरात मिरवणूक काढली. पोलिसांना ही माहिती समजताच पोलिसांनी मिरवणूक पोलीस ठाण्यात वळवत भाईंसह सहा समर्थकांविरोधात ताब्यात घेतलंय. विशेष म्हणजे यात दोन जण तडीपार असल्याचं समोर आलंय. शहरात कुठल्याही प्रकारची गुन्हेगारी खपवून घेतली जाणार नाही असा इशारा पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिलाय. सराईत गुन्हेगार हर्षल सुनील पाटणकर यास पोलीस आयुक्तालयाच्या आदेशानुसार नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहात एमपीडीए अंतर्गत स्थानबद्ध करण्यात आले होते. मंगळवारी त्याची कारागृहातून सुटका झाल्यानंतर सायंकाळच्या सुमारास शहरातील शरणपूर रोड ते आंबेडकर चौक, साधू वासवानी रोड या परिसरातून सराईत गुन्हेगार पाटणकर याच्या समर्थकांनी वाजत गाजत मिरवणूक काढली. या मिरवणुकीत अनेक चारचाकींसह वीसहून अधिक दुचाकींवर समर्थक सहभागी झाले होते. यातील पाटणकर समर्थकांनी परिसरातून अर्वाच्य भाषेत घोषणाबाजी करत कर्कश हॉर्न वाजवत वाहतूक नियमांचं उल्लंघन केलं. याची माहिती मिळताच सरकारवाडा पोलीस घटनास्थळी दाखल होऊन मिरवणूक थेट पोलीस ठाण्यात वळवली आणि जमावबंदीच्या आदेशाचं उल्लंघन केल्याप्रकरणी संशयित हर्षल पाटणकर याच्यासह John Michael, Vaibhav Khandare, Gopal Nagorkar, Sean Michael, Vedant Chalde, Vikas Nepali यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी याबाबत माहिती दिली आहे.
माननीय नाशिक पोलीस आयुक्त साहेब यांनी एम पी डी एमध्ये जो आरोपी हर्षद पाटणकर याला नाशिकमध्ये वरती कारागृहामध्ये जेरबंद केलं होतं, तो तेवीस सात चोवीस रोजी सुटला होता. त्याने बेथेलनगर ते आंबेडकर चौकापर्यंत एक मिरवणूक काढली होती जेलमधून सुटल्याची. त्याच्यावर आम्ही युनिट एकने पोलीस स्टेशन सरकारवाडा येथे गुन्हा दाखल करून त्याच्यावर कारवाई केलेली आहे. त्याच्यासोबत जे लोक होते त्यांनाही अटक करण्यात आलेली आहे. असे एकूण काल सहा लोकांना अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांनी जी गाडी वापरली होती ती गाडी जप्त करण्यात आलेली आहे.
विशेष म्हणजे या मिरवणुकीमधील वेदांत चाळदे आणि गोपाळ नागोरकर हे दोघेही तडीपार गुंड सहभागी झाल्यानं पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.